नमस्कार, मी कपिल बोरकुडे, तहसीलदार पोलादपूर. हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या रेड अलर्टच्या अनुषंगाने तालुका प्रशासन सुसज्ज आहे. तथापि सर्व जनतेला मी या माध्यमातून आवाहन करत आहे की आपल्या तालुक्यातील एकूण 88 गावं आहेत. 88 गावामध्ये सावित्री, चोळई, ढवळी आणि कामती या नद्या वाहतात. अतिवृष्टी काळामध्ये या नद्यांचं पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे या नद्यांच्या काठच्या गावांना आपण सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तेथील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आपले महसूल कर्मचारी तसेच इतर विभागाचे जे कर्मचारी आपल्याकडे पालक अधिकारी म्हणून आहेत, संपर्क अधिकारी म्हणून आहेत, ते सर्व प्रयत्न करीत आहेत. या अनुषंगाने मी आवाहन करू इच्छितो की कालचा म्हणजे दिनांक 17/8/2025 रोजीचा पाऊस जो आहे तो 107 मिलीमीटर नोंदवलेला गेलेला आहे. तालुक्यातला एकूण पाऊस आज रोजी 3080 मिलीमीटर एवढा नोंदवण्यात गेलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता पोलादपूर तालुक्यामधील 88 गावापैकी एकूण 52 गावे ही दरडप्रवण आहेत. सदर 52 दरडप्रवण गावामध्ये आपण आपल्या महसूल कर्मचारी तसेच इतर सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत सूचना देऊन जनतेला सुरक्षित स्थळी, ही सुरक्षित स्थळं, मंदिरं अथवा शाळा या ठिकाणी आहेत, या ठिकाणी विस्थापित करण्याची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. सर्व जनतेने यामध्ये सहकार्य करावं. तसेच आपल्या तालुक्यातील सात गावे ही पूरग्रस्त आहेत. प्रामुख्याने सावित्री नदीच्या काठाशी असलेल्या गावामध्ये पुराचा धोका जास्त संभवतो. आज मितीस पुराची पातळी ही कमी असली तरी संभाव्य धोका पाहता सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी सुरक्षित स्थळी आसरा घ्यावयाचा आहे. धन्यवाद.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.